नितीनजी आपल्या भाषणात म्हणायचे की मुलगा आमच्या त्याचं नामकरण करण्याचा अधिकार आम्हाला द्या, तुम्हाला जर नामकरण करायचं असेल मुलगा तर पैदा करा. मुख्यमंत्री राहिलेले विलासराव देशमुख त्यांच्या गावात नागपूरने ट्रेनने आम्ही पिण्याच्या पाणी पाठवला. म्हणजे नियोजन कोणाच्या, भाजपच्या की काँग्रेसच्या? ही इलेक्शनमध्ये आमचे विरोधात जे काही क्षुल्लक 4, 5, 7 लोक उभे आहेत ते भारतीय जनता पक्षाला काही बिघडू शकत नाही अशी आम्हाला खात्री आहे.
येणाऱ्या काळामध्ये जर का त्यांना घ्यायचं पडलं तर येऊ शकते का ते?
जे जे विरोधात उभे आहे सगळ्यांना आज आम्ही पक्षातनं निलंबित करणार आहोत.
चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @पोस्टमराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर @पोस्ट मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. निवडणुकीचे धामधूम सुरू आहे, सर्वत्र प्रचार सभांचं आयोजन नियोजन सुद्धा सुरू आहेत. अशामध्ये नागपूरमध्ये देखील निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. आपल्यासोबत भाजपाचे शहर अध्यक्ष दयाशंकरजी तिवारी आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की नेमकी तयारी कशा पद्धती सुरू आहेत, कारण सर्व नियोजन त्यांच्याकडे सुरू आहे सध्या. सर, @पोस्टमध्ये खूप खूप तुमचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम माझा पहिला प्रश्न असा आहे, कशा पद्धतीची तयारी सुरू आहे?
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी 5 सभा आणि एक रोड शो दिलेला आहे. 3 सभा काल झाली, उद्या 2 सभा होणार आहे. एक टॉक शो माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 50 ठिकाणी लोक ऐकू शकतील असं नियोजन आम्ही करत आहोत. माननीय 13 तारखेला माननीय मुख्यमंत्रीजी यांची एक विशेष रोड शो करणार आहोत आम्ही. त्याच्यात माननीय मुख्यमंत्रीजी स्वतः बाईक चालवणार आहे आणि त्यांच्यासोबत जवळपास 100, 200, 500, 1000 जे लोक आले ते सुद्धा त्यांच्यासोबत राहणार आहे. तो मध्य नागपुरात आम्ही करणार आहोत. त्याशिवाय माननीय गडकरी, नितीनजी गडकरीजी जे नागपूरचा चेहरामोहरा बदला याच्यात सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर नितीनजी आणि देवेंद्रजी आहे. तर त्याच्यातले नितीनजी जे देशमान्य नेतृत्व आहे त्यांच्या नागपूर शहरात जवळपास आम्ही 15 सभा ठेवलेली आहे आणि 15 ठिकाणी सिनियर सिटीजनसोबत, कुठे की वोटरसोबत, कुठे विशिष्ट समाजांसोबत त्यांची बैठक, असे 30 जागा नितीनजी स्वतः जाणार आहे. त्याशिवाय माननीय बावनकुळेजी आमचे पालकमंत्री आहे ते सुद्धा नागपुरात जवळपास 20 सभा आणि मुलाखतीची वेळ त्यांनी दिलेली आहे, ते सुद्धा आम्ही करणार आहोत. याशिवाय आमची मोठी रॅली, आमची प्रचार यात्रा, आमची पदयात्रा, लोकांच्या घरपर्यंत जाणार, हे सर्व स्थानिक लेवलवर सुरू आहे.
स्थानिक लेवलवर चालू. पण सर, सर्वात महत्त्वाचा मुद्दा की कुठल्या मुद्द्यांवर ही निवडणूक जात आहेत नागपूरची, कारण काँग्रेस सुद्धा काही प्रकारचे आरोप करतायत की नियोजन नसलेला विकास सुरू आहे, अशा पद्धतीने सुद्धा काँग्रेसकडून आरोप. तुम्ही कुठल्या मुद्द्यावर पुढे जात आहे?
आता नियोजन नसलेला विकास काँग्रेसने म्हणणं हा खूपच दुःखदायी बाब आहे, कारण त्यांच्याकडनं हेच अपेक्षित आहे ज्यांच्याकडे योजना सुद्धा नव्हती आणि नियोजन सुद्धा नव्हतं. मी 1997 वर्षी नगरसेवक झालो तेव्हा माननीय देवेंद्रजी महापौर होते. ते महापौर असताना नितीनजीने एक बैठक घेतली की 129 प्रभागांमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी काय नियोजन आहे. त्या तत्कालीन आमचे आयुक्त सहारियाजी त्यांनी सांगितलं, नागपूर शहरात 8 पाणीची टंकी आहे, त्याच्यातनं 129 वार्डात आम्ही पाणी देतो. नितीनजी हसले आणि म्हणाले, 8 टंकी आणि 129 वार्ड पाणी पुरते का? तो ते गप्प बसले. मग सांगितलं, कुठे 2 दिवसाआड देतो, कधी कुठे 3 दिवसाआड देतो, कुठे टँकरच्या माध्यमातून पाणी पाठवतो, हे सर्व त्यांनी सांगितलं. नितीनजीने त्वरित निर्णय घेतला की 28 पाण्याची टंकी करू. ते पालकमंत्री होते, देवेंद्रजी महापौर होते, आम्ही 28 पाण्याची टंकी केली. नेमका 2002ला आमची सत्ता नव्हती. सर्व उद्घाटन 28 टंकीचे पालकमंत्री म्हणून सतीश चतुर्वेदीने केले. नितीनजी आपल्या भाषणात म्हणायचे की मुलगा आमच्या त्याचं नामकरण करण्याचा अधिकार आम्हाला द्या, तुम्हाला जर नामकरण करायचं असेल मुलगा तर पैदा करा. पण ते काही करू शकले नाही. 2007 मध्ये आम्ही पुन्हा सत्तेत आलो. आता 20 वर्षाच्या भाजपच्या सत्तेमध्ये नागपूरमध्ये जिथे 8 पिण्याच्या पाण्याची टंकी होती ते 108 आम्ही केलं. 103 कंप्लीट झाली आमची पाण्याची टंकी. 8 ते 103 हे जे आहे हा चुकीचा नियोजन आहे का हो? मुख्यमंत्री राहिलेले विलासराव देशमुख त्यांच्या गावात नागपूरने ट्रेनने आम्ही पिण्याचं पाणी पाठवलं. म्हणजे नियोजन कोणाच्या, भाजपच्या की काँग्रेसच्या? मुख्यमंत्री 2 वेळा असलेल्या माणसाच्या गावात पिण्याचं पाणी आम्हाला नागपूरवरून ट्रेनने पाठवावं लागते. याच्यावरूनच लक्षात येते की कुठे नियोजन आहे कुठे नाही आहे म्हणून.
सर, या निवडणुकीमध्ये सुरुवातीला काही बंडखोरांच्या बाबतीमध्ये पण मोठ्या प्रमाणात चर्चा झाली होती. काही लोकांनी आपले अर्ज देखील भरपूर लोकांनी मागितले, परंतु काही कायम आहेत. या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी भाजपाला फटका बसणार आहे का?
भारतीय जनता पक्षाचा जो मतदाता आहे तो पक्षाचा मतदाता आहे, कोणी माणसाचा मतदाता नाही. भारतीय जनता पक्षाचा विरोध करून आमचे राम मंदिरसाठी ज्यांनी सगळ्यात जास्त योगदान दिला कल्याण सिंग हे सुद्धा उभे होते, त्यांना सुद्धा पक्ष काढला होता. त्यांचा काय झाला तुम्हाला माहित आहे. उमा भारती आमची फायर ब्रँड नेत्री होती, पक्ष सोडून गेली. उमा भारतीचा काय झाला आपल्याला माहित आहे. भाजपशिवाय भारतीय जनता पक्षाचे जेवढे नेते आहेत त्यांची गत नाही, हा इस्टॅब्लिश्ड आहे. जनसंघाचे संस्थापकांपैकी बळराज मधोक हे सुद्धा भाजपच्या विरोधात इलेक्शन लढून चुकले, पण काय झालं त्यांच्या हे सुद्धा माहीत आहे. म्हणून भाजपचा मतदाता हा भाजपचा मतदाता आहे, तो कमलचा फूल जिथे असेल तिथे मतदान करतो. कोणीही जर आमच्या विरोधात उभा आहे तर तो आमचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याच्याबद्दल आमची सहानुभूती आहे. पण जर तो पक्षाचा विरोधात आहे तर जसा काँग्रेस आमची शत्रू आहे तसा तोही इलेक्शनपर्यंत आमचा शत्रू राहणारच आहे. आमचे 96 लोकांचे ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांनी फॉर्म परत घेतले. मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी आमच्या सगळ्यांच्या पक्षश्रेष्ठींचा ऐकला, याबद्दल आमचे सर्व कार्यकर्त्यांचा मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि ही इलेक्शनमध्ये आमचे विरोधात जे काही क्षुल्लक 4, 5, 7 लोक उभे आहेत ते भारतीय जनता पक्षाचा काही बिघडू शकत नाही अशी आम्हाला खात्री आहे.
येणाऱ्या काळामध्ये जर का त्यांना घ्यायचं पडलं तर येऊ शकते का ते?
सध्या काही सांगणं योग्य नाही आहे. त्या काळची काय परिस्थिती राहील आणि लोकांमध्ये त्यांचा पत कायम आहे की नाही आहे हे त्यांना मिळालेल्या मतदानावर निश्चित होऊन जाते. त्यानंतर काही निर्णय त्यावेळच्या त्या काळानुसार त्या प्रसंगानुसार पाहू आम्ही. सध्या तर आम्ही जे जे विरोधात उभे आहे सगळ्यांना आज आम्ही पक्षातनं निलंबित करणार आहोत.
निलंबित करणार आहेत त्या सर्वांना.
हो.
ओके, खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते दयाशंकरजी तिवारी. यांनी सांगितलेलं आहे की जे जे बंडखोर करून उभे आहेत त्यांना पक्ष तात्काळ निलंबित करणार असल्याचं देखील त्यांनी ॲट पोस्ट मराठीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. यासह इतरही बातम्या बघण्यासाठी बघत राहा At Post Marathi.